यानंतर बघूयात Akola जिल्ह्यातल्या खारपान पट्ट्यात शेती करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. या भागातल्या शेतकऱ्यांपासून उच्च तंत्रज्ञान आणि आधुनिकता या गोष्टी तशा दूरच आहेत. पण जनार्दन साबळेंनी ही गोष्ट सहज साधली आहे. काय केले त्यांनी ते जाणून घेऊयात या यशोगाथेतून.
अकोल्याच्या बाळपूर तालुक्यातल्या अंत्री मलकापूर गावात जनार्दन साबळेंनी 3 एकरात कांदा बीज उत्पन्नाची शेती केली आहे. औरंगाबादच्या एका कंपनीसोबत तसा करारही झाला. हे पीक आता शेवटच्या टप्प्यात असून एकरी 5 क्विंटल एवढं उत्पन्न त्यांच्या हाती येण्याची शक्यता आहे. खारपान पट्ट्यात विजेची सोयच नसल्यानं त्यांनी सौर ऊर्जेचा वापर करत बीज उत्पन्नाची शेती फुलवली आहे.
आमच्या या शेतामध्ये आम्ही मागच्या वर्षी अर्धा एकर हे बीजोत्पादन घेतलं होतं कांद्याचं. या वर्षी 3 एकराचा हा प्लॉट आम्ही या वेळेस घेतलेला आहे आणि सौर ऊर्जेवर याला पाणी देण्याचं काम चालू आहे. आता शेवटच्या टप्प्यात हे पीक आलेलं आहे. जवळपास 4 महिने झालेले आहे. आता 15 दिवस किंवा 3 आठवड्यात हे पीक असं सोकून जाईल. हे गोंडे जे दिसतात तुम्हाला हे सोकून जाईल आणि नंतर याच्यातून काळ्या काळ्या रंगाचं बी तयार होईल. तुम्ही बघा आता हे बी असं हे हलवलं म्हणजे असं खळखळ याच्यात वाजते, म्हणजे हे बी तयार झालेलं आहे.
विजेसाठी इतर शेतकऱ्यांसारखं साबळे सुद्धा अर्ज देऊन कार्यालयाचे उंबरठे झिजवून कंटाळले होते, पण त्यांना शेतात वीज मिळाली नाही. म्हणून त्यांनी विजेची वाट न पाहता शेतात सरकारी योजनेअंतर्गत सौर ऊर्जेचा प्रकल्प उभा केला. आता साबळेंच्या शेतात विना अडथळा 10 तास मुबलक पाणी मिळतंय. परिणामी यंदा त्यांच्याकडील पीकही जोमानं आलंय.
अक्षय सीड औरंगाबाद या कंपनीचा करारनाम्याप्रमाणे आम्ही हा प्रोग्राम घेतलेला आहे. तर जवळपास 3 एकरमध्ये आम्हाला एकरी 5 क्विंटल याप्रमाणे हे बियाणं येईल, 5 ते 6 येऊ शकते. आणि जे या कंपनीचे साहेब अधिकारी लोक आहेत ते येऊन गेले आणि त्यांनी मला तर सांगितलं की तुमचा प्लॉट खूप अतिशय चांगला आहे, म्हणून याच्यात चांगलं उत्पन्न आम्हाला येईल अशी आमची आशा आहे.
अंत्री हा भाग खारपान पट्ट्यात येतो, त्यामुळे इथं शेती खराब होण्याची शक्यता जास्त असते. यावर पर्याय म्हणून साबळेंनी बोरवेलचं पाणी शेतात टाकलं. इथून 2 ते 3 दिवस साठवून ते पाणी पिकांना देतात. त्यामुळे क्षाराचं प्रमाण कमी होण्यास मदत मिळते.
विजेचं तर आता कसं आहे, 3-3 वर्ष झाले आम्ही अर्ज केलेले आहेत, पण ते आमचा नंबर काही अजून येऊन नाही राहिला आणि या भागात लाईट नसल्यामुळे हे सौर ऊर्जेचा आम्ही अर्ज केला आणि जे सौर ऊर्जेचा सट आहे तो आम्हाला या ठिकाणी मिळाला. आता 2 वर्ष झाले आम्ही या सकाळी 8 वाजतापासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे पाणी या सौर ऊर्जेमार्फत आमच्या शेताला मिळते. त्याच्यामुळे खरोखर शासनानं प्रत्येक शेतकऱ्याला हा जो सौर ऊर्जेचा आता घेण्याचं देण्याचं ठरवलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे आणि त्याच्यामुळे या कोरडवाहू शेतकऱ्यांना याचा भरपूर फायदा होईल.
या शेतीपासून साबळेंना यंदा चांगलाच नफा मिळेल अशी अपेक्षा आहे. खारपानपट्ट्यात पीक घेणं अवघड असताना साबळेंनी साधलेली किमया अनेकांना या भागात नवे प्रयोग करण्यास प्रेरणा देणार आहे.
आम्ही काय केलेलं आहे, इथून आम्ही तळ्यात पाणी सोडतो. इथून तळ्यात पाणी सोडायचं, 4 दिवसाचं पाणी जमा झालं की तिथल्या मोटरनं हे ड्रीपनं या शेताला पाणी द्यायचं. त्याच्यामुळे क्षार त्यातले थोडे त्या कमी होतात, असा आमचा अनुभव आहे.
कांदा बीजोत्पन्नातून साबळेंना किमान 50 ते 60 हजार रुपयांचा नफा मिळण्याची शक्यता आहे. याप्रमाणे खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांनी नवं तंत्र आणि नवा मंत्र वापरला तर शेतीतून नफा कमाई नक्कीच होईल.
जिद्द आणि चिकाटी असली तर कुठलीही गोष्ट असाध्य नसते, हेच अकोल्यातील जनार्दन साबळे या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं आहे. विजेची प्रतीक्षा न करता सौर ऊर्जेच्या माध्यमातून कांदा बीजोत्पादनाची बाग फुलवली आहे. जनार्दन साबळे यांच्याप्रमाणेच इतरही शेतकऱ्यांनी विजेची प्रतीक्षा न करता सौर ऊर्जेच्या माध्यमातून जर बाग फुलवली तर त्यांचंही भविष्य सुजलाम सुफलाम होऊ शकतं. Kundan Jadhav, news 18 Lokmat, Akola.
यानंतर बघूयात, आचारसंहिता लागल्यानंतर पशुसंवर्धन विभागाने एक GR.